भारतीय नागरिक संरक्षण संहिता 2023चे कलम 163(1) अन्वये प्राप्त अधिकारानुसार पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहर हद्दीत 27 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत सोलापूर शहरात सर्व प्रकारच्या मिरवणुकांमध्ये व्यक्ती, समुदाय, मंडळ यांच्यामार्फत प्लाझमा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या वापरास प्रतिबंध केला असल्याचे आदेश निर्गमित केले आहेत. सोलापूर शहरात 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव आणि 7 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद हा सण साजरा केला जाणार आहे. शहरात 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस आणि अनंत चतुर्दशी या दिवशी गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात येते. या कालावधीत मोठ्या प्रमाणात मिरवणुका होतात. या मिरवणुकांमध्ये प्लाझमा बीम लाईट, लेझर बीम लाईट्सचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. प्लाझमा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या प्रखर प्रकाशामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटून वाहन मिरवणुकीमध्ये जाऊ शकते. त्यामुळे अनुचित प्रकार घडून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आणि मिरवणूक पाहण्यास आलेले लहान मुले, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, सामान्य नागरिक यांच्या डोळ्यास इजा होऊन आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने हे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या आदेशाचा कोणी कोणत्याही प्रकारे भंग केल्यास ती व्यक्ती भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223 प्रमाणे शिक्षेस पात्र होईल, असेही आदेशात नमूद आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.